नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar seven rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. मुलं मुली लग्नायोग्य वयाची झाली की पालक सतत त्यांच्या लग्नाचाच विचार करत असतात. माझ्या मुलाला किंवा मुलीला योग्य जोडीदार मिळेल ना, असा प्रश्न त्यांना भेडसावत असतो. पालकांनो, तुम्ही चिंता कसली करताय? विवाह क्षेत्रात अनेक वर्षे उल्लेखनीय काम करणाऱ्या विवाह संस्था अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत असतात. अशा कार्यक्रमांची माहिती आम्ही आपले चॅनेल सेवन राऊंड्स इन्फोटेनमेंटवर प्रकाशित करत असतो. त्यामुळे आमचे व्हिडिओ जरूर बघा आणि अशा चांगल्या कार्यक्रमांचा जरूर लाभ घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये अशाच एका कार्यक्रमाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी काही टिप्स देणार आहे, जेणेकरून या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त लाभ तुम्हाला घेता येईल. या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे स्वप्नपूर्ती विवाह संस्थेने. स्वप्नपूर्ती विवाह संस्था गेली अनेक वर्षे विवाह क्षेत्रात उल्लेखनीय काम करत आहे. हा वधूवर परिचय कार्यक्रम खास ब्राह्मण समाजातील वधूवरांसाठी आहे. ब्राह्मण समाजातील सर्व पोटशाखा, त्याचबरोबर सर्व वयोगटातील ब्राह्मण वधूवर या वधूवर मेळाव्यात सहभागी होऊ शकतात. यात पुनर्विवाह इच्छुक, प्रथम वर वधू, परदेशात राहणारे वधूवर, दिव्यांग आणि उच्च शिक्षित वधूवरांचा समावेश असेल. या वधूवर परिचय संमेलनामध्ये नावाप्रमाणेच वधूवरांची थेट भेट होणार आहे. त्यामुळे वधूवरांनी जास्तीत जास्त संख्येने या परिचय संमेलनाचा जरूर लाभ घ्या. या कार्यक्रमाची वेळ दुपारी दोन ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे. या कार्यक्रमाचे नोंदणी शुल्क फक्त सहाशे रुपये आहे. हे वधूवर परिचय संमेलन पुणे येथे आयोजित करण्यात आलेले आहे. त्याचे स्थळ आहे वेदशास्त्रोत्तेजक सभागृह, हॉटेल विश्वसमोर, सदाशिव पेठ, पुणे तीस. मेळाव्याचा जास्तीत जास्त लाभ घ्या. एक आनंदाची बातमी म्हणजे हे वधूवर संमेलन झाल्यानंतर कार्यक्रमात उपस्थित असलेल्या वधूवरांची माहिती पी डी एफ स्वरूपात आपल्याला आपल्या व्हॉट्सॲप क्रमांकांवर पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे हे संमेलन झाल्यानंतरही आपण स्थळांशी संपर्क साधू शकता. या मेळाव्यासाठी जर तुम्हाला नोंदणी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आयोजकांशी जरूर संपर्क साधा आणि आपली नोंदणी आजच करा. आता वळूया आजच्या काही टिप्सकडे. टीप पहिली, मेळाव्याला जाताना मेळाव्याच्या दिवशी तुमची आणि आयोजकांची गैरसोय होऊ नये म्हणून मेळाव्याच्या आधी किमान पंधरा मिनिटे मेळाव्याच्या स्थळी जरूर पोहोचा, जेणेकरून या मेळाव्याचा जास्तीत जास्त तुम्हाला लाभ घेता येईल. टीप क्रमांक दोन, मेळाव्याला जाताना आपल्या बरोबर आपला बायोडेटा आणि फोटोच्या अनेक प्रती घेऊन जा, कारण जर तुम्हाला एखादं स्थळ आवडलं तर त्यांच्याशी तुम्ही तुमचा बायोडेटा आणि फोटो शेअर करू शकता.
टीप क्रमांक तीन, मेळाव्यासाठी नावनोंदणी करताना आपला योग्य व्हॉट्सॲप नंबर जरूर नमूद करा, जेणेकरून मेळाव्यानंतर वधूवरांची माहिती जी पी डी एफ स्वरूपात तुमच्या व्हॉट्सॲप क्रमांकांवर येणार आहे ती योग्य प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचेल. मग मित्रांनो, तुम्ही वाट कसली बघताय? जास्तीत जास्त संख्येने या वधूवर परिचय संमेलनाचा तुम्ही जरूर लाभ घ्या. तुमच्या ओळखीत कोणी लग्नायोग्य वयाचं असेल त्यांच्यापर्यंत या व्हिडिओची लिंक जरूर पोहोचवा, म्हणजे लग्नायोग्य स्थळे या वधूवर मेळाव्यात सहभागी होऊ शकतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल Seven Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.